मुंबईतील परळ येथील सांस्कृतिक आणि सामाजिक संस्था असलेले स्वयंसिद्ध महिला मंडळात प्रतिवर्षी आषाढी एकादशी मोठ्या भावभक्तीने साजरी केली जाते. सगळ्या महिला भगिनी एकत्र येऊन टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाची गाणी गातात, फेर धरतात, फुगड्या खेळतात आणि विठ्ठलाच्या नामघोषात तल्लीन होऊन जातात.
कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
आहा पंढरपुरात काही वाजात गाजात.
आषाढी एकादशी निमित्त नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर शेजारील बटेसिंग भैया उद्यानात भव्य पंधरा फूट पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. वाजत गाजत भक्तिमय वातावरणात भजन गात पांडुरंगाची मूर्ती शहरात दाखल झाली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली असून सर्व भक्त वारकरी वेशामध्ये येऊन मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी देखील सहभागी झाले. त्यांनी वारकऱ्यांसोबत नाचण्याचा आनंद घेतला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषाने नंदनगरीत भक्तिमय झाली होती. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील सरस्वती विद्या मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी सोहळ्याचे आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी यांची वेशभूषा प्रदान केल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये रूप खुलून दिसत होते. त्यांच्या वेशभूषेने दिंडी सोहळ्याला वेगळेच रूप पाहायला मिळाले. साक्षात विठ्ठल रुक्मिणी स्वतःच वणीमध्ये प्रत्यक्षात या दिंडीमध्ये साकार झाले की काय असा प्रत्यय ग्रामस्थांना येत होता.
जय हरी माऊली. आज सरस्वती विद्या मंदिर वणी इथं आज साक्षात विठ्ठलच अवतरलेले होते. मुलांनी विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणीच्या वेशात छानपणे तयार होऊन आलेले होते. त्याच्यानंतर दिंडी ही पावसाने जरी आम्हाला आज आज अजून आशीर्वादित केलेलं आहे. तरी दिंडी लहान मुलांपासून म्हणजेच लहान गटापासून तर मोठ्यांपर्यंत खूप जोशात जल्लोषात झालेली आहे. दिंडी म्हणजे पूर्ण वणी परिसरच मुलांच्या घोषणेने आणि विठ्ठल घोषणेने दुमदुमला आहे आणि मुला मुलींनी फुगड्यांचा आनंद घेतला. त्याच्यानंतर विठ्ठल रखुमाईंचं यथार्थ रूप घेऊन त्यांच्या रूपाचा आनंद आणि यथार्थ ते अवतरल्यासारखं त्यांना आज दिंडीच्या या कार्यक्रमात त्यांना आनंद लुटता आला. सर्व शिक्षकांनी या बाबतीत आम्हाला खूप मदत केली आणि मुलं म्हणजे आमच्या इथं यथार्थ वारकरी म्हणून इथं प्रेझेंट झालेले होते. जय हो.
आषाढी एकादशी निमित्त कल्याणमधील अचिव्हर शाळेच्या विद्यार्थ्यांनी सकाळी रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराज येथील विठोबा रखुमाईच्या मंदिरामध्ये दर्शन घेत झाडे लावा झाडे जगवा असे संदेश शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिला. पर्यावरण जनजागृती व्हावी आणि झाडाचे महत्त्व पटवून देण्यासाठी इथल्या नागरिकांना झाडाचे रोपटे देण्यात आले. तर शाळेच्या विद्यार्थ्यांना विठोबा रुक्माई, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर माऊलींची वेशभूषा परिधान केली होती.
सर, तुमचं
अ, माझं नाव हनुमान मसे, Achiever High Public School and Junior कॉलेजचे मुख्याध्यापक आहेत. आज आमची आषाढी एकादशी निमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अ, आषाढी रॅली काढलेली आहे आणि ते विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप चांगलं वाटलं आज. शाळेकडून
काय नेमकं विद्यार्थ्यांकडनं हे लोकांसाठी एक सूचना देत आहेत?
विद्यार्थ्यांकडून अ, आज आम्ही दोनशे तुळशीच्या रोपट्यांचं हे केलं, रोपण केलेलं आहे आणि शिवाय आम्ही अ, वृक्ष वाचवा वृक्ष वाढवा याचे नारे दिले आहेत आणि अ, निरक्षरता दूर करा, सर्वांना साक्षरता करा असे नारे दिलेले आहेत. अ, विद्यार्थ्यांकडून आम्ही सर्व म्हणजे या दुकानांमध्ये तुळशीचं रोपटं वाटप केलेलं आहे आणि वृक्षाचं देखील वाटप केलेलं आहे आणि शाळेमध्ये आणि आम्ही हजार रोपं वृक्ष लावण्याचं ध्येय केलेलं आहे आमच्या विद्यार्थ्यांनी.
आज शिर्डी साई मंदिराला आषाढी एकादशी निमित्त फुलांची सजावट करण्यात आली होती. आजच्या मंगलदिनी साईनाथांचे हे रूप अतिशय विलोभनीय दिसत होते. बीडमधील धाकटी पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगडावर नगद नारायणाची महापूजा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते ही महापूजा पार पडली. सलग दुसऱ्या वर्षी जरांगे पाटील यांच्या हस्ते ही महापूजा करण्यात आली असून आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशातील भाविकांची मोठी गर्दी गडावर असते. पहाटे महापूजा पार पडल्यानंतर भाविकांसाठी दर्शन सुरू केले जाते. सरकारला सुबुद्धी यावी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा असं साकडं जरांगे पाटील यांनी नगद नारायणाच्या चरणी घातलं आहे.
विदर्भाची पंढरी म्हणून अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशीत उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आज आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावकडे वळत पहाटेपासूनच शहर आणि मंदिर परिसरात भाविकांनी गजबजून गेले आहे. दरवर्षी विठ्ठल नामाचा गजर आणि भक्तिमय वातावरणात हजारो वारकरी प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या संत नगरीत म्हणजेच शेगावमध्ये आषाढी यात्रेचा सोहळा अनुभवतात. संत गजानन महाराजांनी पंढरपुरात भक्त बापू काळे यांना पाटीलवाड्यात विठ्ठल रूपात दर्शन दिले. तेव्हापासून जे भक्त श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यास पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते भक्त सरळ गजानन महाराजांच्या पंढरीत येऊन गजानन महाराजांना विठ्ठल रूपात पाहून नतमस्तक होतात. आषाढी एकादशी निमित्ताने आज मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. यामध्ये आज सकाळी विशेष पूजा करण्यात आली असून दुपारी श्रींची पालखी अश्व, गज, रथ आणि मेनासह नगर परिक्रमांसाठी निघणार आहे. संध्याकाळी श्रींच्या मंदिरात पालखी परत पोहोचल्यानंतर आणि आरती झाल्यानंतर टाळकऱ्यांचा रिंगण सोहळा पार पडणार आहे.
मी शुभम पवार बुऱ्हाणपूरहून आलेलो आहे. आम्ही पंढरपूर आमचं खूप लांब पडतं आणि पंढरपूर आम्हाला वारी करायला जाता येत नव्हती, त्याकरता आम्ही इथं गजानन महाराजचे दर्शन करायला काल रात्री इथं आलेलो आहे. आम्ही रात्री इथं रातभर थांबले हॉटेलावर आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. एकदम फार व्यव- चांगली व्यवस्था आहे इथं.
काय साकडं घातलं?
आम्ही हे साकडं घातलं देवाला की सर आपण हिंद आपण हिंदू लोक आहे, सर्वे भवन्तु स सुखिनः सर्वे संतु निरामया. त्या भावनाने आपण सर्वांकरता कल्याणची गो मांग केली देवाला आणि सर्वांचं सर्व भलं हो.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र वडाळा श्री विठ्ठल मंदिर येथे सामाजिक कार्यकर्ते गणेश पासिलकर आणि सागर कदम यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय आणि भक्तजनांसाठी खिचडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. सतरा वर्षापासून हरिओम रेल्वे प्रवासी भजन मंडळाकडून आषाढी निमित्त एकादशी वारीचे नियोजन करण्यात येते. यावेळी मंडळाकडून डोंबिवली रेल्वे स्थानकांच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर विठुरायाची मूर्ती आणि दिवसभर हरिनाम कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. टाळ, मृदुंग आणि हरिनामाच्या कीर्तनात ते दंग झाले होते.
प्रतिवर्षाप्रमाणे हरिओम रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम हा सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात.
प्रतिवर्षी ही संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते. यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे. त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो. आजही सकाळपासून डोंबिवलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी ज्यांना आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं, असे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात. मीही गेली अनेक वर्ष या ठिकाणी सकाळी येऊन भजनाचा लाभ घेत असतो. आजही घेतला. मी आज महाराष्ट्रातील जनतेला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाच्या चरणी एवढंच साकडं घालतो की महाराष्ट्राला सर्व संकटांपासून दूर ठेवो आणि मला खात्री आहे की पांडुरंग हा महाराष्ट्रातील जनतेच्या आणि देशाच्या जनतेच्या पाठीमागे त्याचा आशीर्वाद, कृपाआशीर्वाद हा असाच ठेवो.
रत्नागिरीतल्या देवरुख येथील रांगोळी कलाकार विलास रहाटे यांनी आषाढी एकादशी निमित्त अनोख्या पद्धतीने श्री विठ्ठलाप्रती भक्तिभाव व्यक्त केला. रहाटे यांनी पाण्याखाली श्री विठुरायाची रांगोळी साकारली. जुन्या पितळेच्या परातीत पाणी घेत या पाण्यात त्यांनी एक तासात विठुरायाची रांगोळी साकारली असून तसेच यापूर्वी त्यांनी मोरपिसावर, तुळशीपत्रावर, सुपारीवर श्री विठ्ठलाचं रूप साकारलं होतं. प्रत्यक्ष पंढरपूरला वारीत जाणे शक्य नसलेल्यांसाठी रत्नागिरीमध्ये आषाढी वारीचे आयोजन करण्यात आले. या वारीमध्ये वारकरी भाविक पारंपरिक वेशात टाळ मृदुंग पताकांसह सहभागी झाले. माळनाका परिसरात वारीचं गोल रिंगण घेतलं असून विठ्ठलाच्या नामघोषाने रत्नागिरी दुमदुमली. तर शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर अशा संकल्पनेतून ही वारी निघाली होती.
ओम रामकृष्ण. प्रतिवर्षाप्रमाणे हे चौथं वर्ष आहे आपल्या वारीचं. रत्नागिरीमध्ये आपली आषाढी वारी हे आता चौथं वर्ष आहे. प्रति पंढरपूर समजलं जाणारं आपल्याकडे रत्नागिरीमध्ये शंभर वर्षापासून जुनं विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिराची आम्ही अशी व्याख्या करतो की हे भक्ती मंदिर आहे आणि वारी चालू होते ते भक्ती शक्ती मंदिर आहे. ज्या वारकऱ्यांना दरवर्षी पंढरपूरला जायला जमत नाही अशा वारकऱ्यांसाठी या वारीचं आयोजन केलेलं आहे. सातशे आठशे वर्ष आपली वारीची परंपरा आहे आणि अनेक जुने जे नागरिक आहेत त्यांना वारीसाठी जाता येत नाही, अशा नागरिकांसाठी, अशा भाविकांसाठी, अशा वारकऱ्यांसाठी या वारीचं आयोजन केलेलं आहे. हरिओम.
आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर मणिकखांब येथे महाअभिषेक आणि महापूजा आरती संपन्न झाली. यावेळी मंदिराचे विश्वस्त चव्हाण यांनी आमदार हिरामण खोसकर यांचा स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन सत्कार केला. बळीराजा सुखी होऊ दे, बळीराजाचे राज्य येऊ दे हे साकडं पांडुरंगाकडे घातलं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने येवला तालुक्यातील गणाधीश इंटरनॅशनल स्कूलमधील मुलांनी वारकऱ्यांची वेशभूषा धारण करून गावातून दिंडी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी असे विविध फलक हातात घेत विठुनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात भगवे ध्वज फडकवत दिंडीत सहभाग घेतला. तर रिंगण सोहळा देखील शालेय वारकऱ्यांनी पार पाडला. श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त भाविकांची दर्शन घेण्यासाठी मांदियाळी पाहायला मिळाली. विदर्भातील जे भक्त पंढरपूरला जाऊ शकत नाही ते प्रति पंढरपूर असलेल्या कौंडण्यपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी येतात. कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचे आणि पाच सतीचे माहेर आहे. आषाढी एकादशीला पंढरपुरासाठी रुक्मिणी मातेच्या माहेराहून गेलेली ही महाराष्ट्रातील एकमेव मानाची पालखी आहे.
मी भूषण साहेबरावजी बाबुळकर. आम्ही याच भागातील रहिवासी असून आम्ही दर पंधरवाडी एकादशीला सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे, गौरव कांबे हे आम्ही दोघं तिघंजणं मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो. पण आजचा आषाढी एकादशीचा मुहूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो. आमच्याकडून जरी पंढरपूरला जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या कौंडण्यपूर इथेच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो. आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही या कौंडण्यपूरच्या परिसरात राहा रा रहिवासी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत. त्यामुळं आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेची असाच आशीर्वाद राहो. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेला साकडं घालतो ते स सर्व इकडे सुख, समाधान, शांती आणि स सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराटी येऊ दे.
आषाढी एकादशीच्या निमित्त रत्नागिरीत वारी निघाली. वारीतून रत्नागिरीच्या गोगटे कॉलेजांच्या विद्यार्थ्यांनी अनोखा संदेश दिला. सायबर अटॅकचे प्रमाण वाढत चालले असले याला अनेक जण बळी पडत आहेत. हा ज्वलंत विषय घेऊन विद्यार्थ्यांनी जनजागृती करून समाजाला संदेश दिला.
आम्ही आता इथे वारीमध्ये सगळेजण आलोय. जसं विठ्ठल आपल्याला सगळ्या अ, गोष्टींपासून सुरक्षित करतो, आपल्याला सावध करतो, प्रत्येक वेळेला स- अ, आपल्याला सगळं हे देत असतो, तसंच आम्ही इथे लोकांना फ्रॉडपासून कसं वाचायला पाहिजे हे आम्ही सांगतोय. जसं की इथे अ, लिहिलेलं आहे की पंढरीचा वारा भक्तीचा तारा, पण ओ टी पी मागे तो सैतानाचा सारा. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या पोस्टर्सनुसार त्यांना सांगितलेलं आहे. प्रत्येकाने अ, जे काही असतील फ्रॉड्स असतील, ओ टी पी असेल, लिंक असेल, त्याच्यावरती कुणाला देताना क्लिक करताना सावधपणे क्लिक करा, कुणाला फोटो देऊ नका, ओळखीच्या माणसांशिवाय कोणत्याही ट्रान्झॅक्शन सेफली करा. अ, हे आम्ही सांगण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. अनेक लोकांमध्ये आमचा हा अवेअरनेस पोहोचू दे. आमच्या अवेअरनेसचं नाव आहे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा. आम्ही गोगटे जोगळेकर कॉलेजचे विद्यार्थिनी आहोत.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये लाखो वारकरी आणि भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी गर्दी केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय महापूजा केली. मुंबईतील वडाळ्यातील प्रति पंढरपूर मंदिर आणि डोंबिवली रेल्वे स्टेशनवरही उत्साह पाहायला मिळाला. राज्याच्या विविध भागातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा जयघोषात आणि विठ्ठल नामाचा गजरात आज आषाढी एकादशीचा उत्साह राज्यभरात ओसंडून वाहत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठुनामाचा गजर सर्वत्र पाहायला मिळत असून राज्यभरातून सुमारे अठरा ते वीस लाख वारकरी आणि भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. तर चंद्रभागेच्या तीरावर आणि पंढरपुराच्या मार्गावर अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. नाशिक येथील ज्ञानेश्वरांच्या मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीला अभिषेक करून साज शृंगार केला. धार्मिक आणि सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्ये आळंदी तर संत ज्ञानेश्वरांचे हे दुसरे मंदिरच आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने असंख्य वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला दाखल झाले. पण ज्या नागरिकांना पंढरपूरला जाता आले नाही त्या नागरिकांनी सकाळपासूनच स्थानिक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गर्दी करायला सुरुवात केली असून ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक येत आहेत.
प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कल्याणच्या सेंचुरी कंपनीच्या आवारात उभारलेल्या भव्य बिर्ला मंदिरात आषाढी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली असून ते कल्याणच्या बिर्ला स्कूल आणि कॉलेजमधील विद्यार्थी तसेच वारकऱ्यांसोबत ज्ञानदिंडीत सहभागी झाले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक विठुनामाच्या गजरात तल्लीन झालेले पाहायला मिळाले. आषाढी एकादशीच्या निमित्त संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय वातावरणात विठुनामाच्या गजरात तल्लीन झाले असं त्यांनी सांगितलं.
आज आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवणी येथे पौराणिक वारसा असलेल्या केशवराज मंदिरात केशवराजाची महापूजा प्रसिद्ध व्यावसायिक वसंतराव उदावंत दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गावातील व परिसरातील असंख्य भाविक उपस्थित होते. यावेळी महापूजेनंतर त्यांनी news Marathi twenty four by seven चॅनलला विशेष प्रतिक्रिया दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव आणि लोणार तालुका प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
ग्रामस्थांना ब बराच काही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी उपदेश सुद्धा केलेला आहे. तर सज्जन हो, या ठिकाणी हे जे यादवकालीन जे मंदिर आहे, समस्त ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीमध्ये गेल्या सहा वर्षापासून केशवराज मंदिराची या ठिकाणी बांधकाम बांधकामाला सुरुवात झाली आणि त्या बांधकामामधून जवळपास पाच मंदिरे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सहकार्याने आणि त्यांच्या अथक परिश्रमाने हा कार्यक्रम परिपूर्ण झाला.
सहकार्य.
मंदिराचा जीर्णोद्धार अनेक संत महंत मंडळींच्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आणि पावन झाली. अशा या संत महंत मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज सुद्धा या ठिकाणी केशवराजाच्या या प्रांगणामध्ये अनेक ग्रामस्थ महिला मंडळ यांनी या ठिकाणी येऊन सडा संवर्जन करून, रांगोळी, दीप प्रज्वलन करून अनेक महिला पुरुष या आषाढी कार्तिकीच्या या सह उत्सवामध्ये सहभागी झालेत आणि आलेल्या सर्व बाहेरून आलेल्या पंचक्रोशीतील सर्व भाविकांचं ग्रामस्थ मंडळींच्या तसेच श्री क्षेत्र केशव शिवनी ग्रामस्थांच्या वतीने तसेच आमच्या मुर्डेश्वर संस्थान तसेच केशवराज संस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भाविकांचा आम्ही पुन्हा एकदा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आषाढी एकादशी निमित्त केशवराज महाराज संस्थान या ठिकाणी संस्थांच्या वतीनं भव्य आणि दिव्य अशा प्रकारचे केशवराज महाराजांची महापूजा या ठिकाणी संपन्न झाली. या पूजेमध्ये सर्व गावकऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. दर्शनासाठी बरेच गावकरी मंडळी, परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी जमा झाले. तसेच केशवराज महाराजाचं या ठिकाणी सांगायचं म्हणजे आमचे केशवराज महाराज मंदिर संस्थान केशव शिवणी हे मंदिर पुरातन म्हणजे पुरातत्व विभागाचं आहे. या मंदिराच्या गेल्या पाच वर्षापासून बांधकाम चालू होतं. याच वर्षी चैत्र पौर्णिमेमध्ये पाडव्याच्या दिवशी मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि नवीन मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. मूर्तीमध्ये नवीन मूर्त आणताना ही भगवान श्री विष्णूची चतुर्भुज मूर्त आहे. शंख चक्र गदा अशी चतुर्भुज मूर्त या ठिकाणी केशवराजाची सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्थापन करण्यात आली. तसेच या मूर्तीची विशेष सांगायचं म्हणजे ही मूर्त गंडकी पाषाण या दगडापासून बनवलेली आहे आणि ही मूर्त गोवा या ठिकाणाहून या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. सर्व गावकऱ्यांच्या देणगीतून, सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार आणि सर्वच पाचही मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. दरवर्षी या ठिकाणी आषाढी कार्तिकेला असेल, त्या ठिकाणी कार्तिक एकादशीला असेल, श्रीरामनवमीला या ठिकाणी नामसप्ताह होतो आणि प्रत्येक एकादशीला तसेच प्रत्येक या ठिकाणी सण उत्सवासाठी या ठिकाणी संस्थांच्या वतीने या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच सर्व गावकऱ्यांच्या या ठिकाणी सहभाग असतो. तसेच आमच्या मुरुडेश्वर संस्थान केशव शिवणी या ठिकाणीही महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह असतो. त्याही ठिकाणी महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकार, वारकरी तसेच नामवंत कीर्तनकार, कलाकार, गायक या ठिकाणी हजेरी लावतात.
हे होतं सिंदखेड राजा तालुक्यातील केशव शिवणी येथील केशवराज मंदिरातील आषाढी एकादशी सोहळा आणि यामध्ये आपण जाणून घेतल्यात येथील ट्रस्टी, अध्यक्ष, सचिव, गावकरी यांच्या प्रतिक्रिया आणि भजनाचा सुद्धा या ठिकाणी आम्ही आनंद घेतला आहे. मी रघुनाथ आगाव, news Marathi twenty four by सेवनसाठी केशव शिवणी, बुलढाणा. रामकृष्ण हरी.